म्हणजे टक्क्या सुद्धा राहू देणार नाही कुणाला ना राहू देणार नाहीत आज तुम्हीच राहिला नाहीत कुठं आता आज तुमची अवस्था काय झाली काय झाली तुमच्या अवस्था ओबीसी मेळाव्याला तुम्हाला बोलावलेला नाही तुमचा त्याचा संबंधच नाही त्या सर्वप्रथम या ठिकाणी सतरा तारखेला जे भुजबळ साहेबांनी ओबीसीचा मेळावा बीडमध्येच करण्याचं आयोजित केलेला आहे या विषयाचं तसं मी या ठिकाणी या बीड जिल्ह्याच्या अनुषंगाला धरून मी, ती ती मी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी योग्य नाही की जे भुजबळ साहेब आमचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत त्यांनी संवैधिक पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली असते त्या शपथीमध्ये सांगितलं असतं की मी सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी काम करत आहे किंवा काम करायची त्यांनी बं बंधनकारक आहे अशा वेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी बीड जिल्ह्यात मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे या मेळावा ही घे घेण्याचं ठरवल्यानंतर या ठिकाणी काल आम्ही ती टक्क्याची भाषा काल ऐकली आम्ही की आमच्या बीड जिल्ह्यातले माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब त्यांनी सांगितलं की दोन टक्के काय टक्कासुद्धा आम्ही मिळू देणार नाही विषय टक्क्यावर तुम तुम्हाला विचारला आहे कुणी हा विषय तुमचा काय संबंध आहे याच्यामध्ये तुम्ही टक्क्यावर का बोलता तुम्ही फक्त तुम्हाला भुजबळ साहेबाच्या ओबीसी मेळाव्याला तुम्हाला बोलावलेला नाही तुमचा त्याचा संबंधच नाही त्या मेळाव्याचा काही भू भुजबळ साहेबांनी कोणाला बोलवला आहे का मग त्या मेळाव्या एक तर त्यांनी मेळावा घेतला आहे त्याच्यात तुम्हाला बळं सामील व्हायचं आहे म्हणून तुम्ही टक्क्याची भाषा करता का तुमचा संबंध काय त्या मेळाव्याचा तुमचा तुम्ही खरे ओबीसीचे लिडर आहेत का तुम्ही ओबीसीचे खऱ्या अर्थाने नेते नाहीत आणि जे मराठा तुम्ही आज कुठलं कुठलं कुठल्या भाषेत बोलता साहेब ज्या मराठा समाजानं तुमच्या हजारो तरुण म्हणजे आणखीनही तुमच्या पाठीमागे बरेच तरुण माणसं आहेत दिसतात मराठा कार्यकर्तेत त्यांची काय अवस्था आहे त्यांचे बघा आणि त्यांच्याकडे बघून मग ही कोण आहे दारातले ह्यांचा काय म्हणजे ह्यांच्या काय भविष्याचे ह्यांच्या लेकरचं तुम्हाला काहीच कुणाचाही विषय म्हणजे पडत नाही का म्हणजे कुठलंही भविष्य कुणाचं बघायचं नाही का तुम्ही आमदार आहात तुम्ही ही करता जातीवादाची भाषा तुम्हाला समाजाने आत्तापर्यंत या जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेसाहेबाला मतं दिले आहेत या जिल्ह्यानं पंकजा ताईला मतदान दिलं आहे या जिल्ह्यामध्ये मराठा समाजानं धनंजय मुंडेसाहेबाला मतदान दिलं ही भाषा शोभत नाही त्याला ती ज्या भाषेत बोलली टक्क्यात एक टक्के म्हणजे टक्क्यातसुद्धा राहू देणार नाही कुणाला ना राहू देणार नाहीत तुम्हीच राहिला नाहीत कुठं आता आज तुमची अवस्था काय झाली काय झाली तुमची अवस्था तुम्ही थोडं तपासून बघा थोडं पाठीमागे वळून बघा तुमचं मंत्रिपद गेलं आहे तुम्ही निष्क्रिय असल्यामुळं या जिल्ह्यात कुठलंही काम नाही मतदारसंघात एक साखर कारखाना उभा नाही सगळे मुंडे साहेबांनी उभा केले कारखाने विक्री काढले सुदगिरणी होती ती विक्री काढली एक धंदा करू देत नाहीत कुणाला एक साध टपरी कुणाला टाकू देत नाहीत तुम्ही किंवा कुणाला करू देत नाहीत या सु इथला सुशिक्षित बेरोजगार कोणता ओबीसीचा तुम्ही कामाला लावला आहे तुम्ही सांगा ना कुठल्या ओबीसीला तुम्ही काम दिलं आणि जे मारले ते ओबीसीचे आहेत ना कोण आहेत महादेव मुंडे ओबीसीचे आहेत ना कोण आहे बंडू मुंडे ओबीसीचे आहेत ना हे काही वेगळे माणसं आहेत का तुम्ही फक्त स्वतःच्या राजकारणासाठी आता तुमच्या पाठ तुमच्या पायाखालची वाळू घसरली तुमच्या मागं तुम्हाला असं अस्वस्थ वाटायला की माझ्या मागे कुणीच नाही म्हणून कुठंतरी पुन्हा बळ कुठंतरी ओबीसीला घेऊन पडण्याचा तुमचा जो प्रयत्न आहे हा अतिशय केविनवाना प्रयत्न आहे आणि तुम्ही भुजबळ साहेबाच्या म्हणजे ब लग्नात बँड वाजवता काय तुमचा तुमचा संबंध काय त्या त्या ओबीसी मेळाव्यात त्यांनी सांगितलं हाकेला बोलील नाही किंवा धनंजय मुंडेला बोलल नाही कुणा बोल तुम्ही कशाला तिथे इन्वॉल्व तुम्हाला कुम्हाला घेता ज्या का ज्या ठिकाणी तुम्हाला सन्माननं बोलली नाही तुम्ही जाता कशाला साहेब तुमची का ही अवस्था झाली आत्ताची ही अवस्था तुमची योग्य नाही आणि तुम्ही, तुम्ही जे बोललात हे टक्क्यात कुणी कुणाला रोकू रोकू शकत नसतंय समाज या ठिकाणी कुणी आम्ही मराठा समाज कुठल्याच वेळेस जातीवादी नव्हता आणि आजही जातीवादी नाही तो भविष्यातही जातीवादी राहणार नाही ना सर्वच जाती धर्माला घेऊन चालणारा जर कुठला समाज असेल तर तो मराठा समाज आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये समता परिषद ची मेळावा होत आहे आणि या मेळाव्याला स्वतः छगन भुजबळ साहेब स्वतः उपस्थित राहत आहेत मेळाव्याला कुणाचाच विरोध नाही परंतु छगन भुजबळ साहेब येत आहेत म्हणून मराठा बांधवांनी त्यांना विरोध दर्शवत आपण मराठा समोर येतात का, का वाटते आपल्याला विरोध दर्शवायचं म्हणजे मला सांगा हे संवैधानिक पदावर बसलेले लोक त्यांना त्यांनाही शोभत नाही भुजबळ साहेबांना शोभत नाही धनंजय मुंडेचं मंत्रीपद काढून कशा दिले तुम्हाला ती निष्क्रिय म्हणून तुम्हाला दिलं आता तुमची काही क्रिया दिसे ना तुमची जातीचीच क्रिया आहे का फक्त काही जरा सामाजिक कामं करा ना सगळ्या कुठल्या कुठल्या धर्माला तुम्ही आता पण मदत केली ही तरी एकदा सांगा सगळ्या जात तुम्ही एकदा मंत्री झालात का नाही मंत्री झाला सगळ्या महाराष्ट्राचे आहेत सगळ्या जाती धर्माचे मंत्री आहेत तुम्ही सगळ्या जाती धर्मासाठी तुमचं काम काय आहे सांगा तुम्ही आहे का काही दहा पाच माणसं तरी खुश कुणावर मग तुम्ही एकट्यापुरतंही राबविता का मी एखाद्याच जातीपुरतंही मंत्रीपद राबविता का हे तुमचा निष्क्रियपणा आहे या ठिकाणीच खऱ्या अर्थान त्यांचा पराभव आहे भुजबळ साहेबाचा